एका मॅच मध्ये लखनौच्या टीम मधील दोघांना दंड लावला गेला आहे. कॅप्टन Rishabh Pant सोबत नवखा बॉलर दिग्वेश राठीला बीसीसीआयने दंड ठोठावला आहे. मुंबई विरुद्धची मॅच लखनौने जिंकली खरी, पण ही मॅच पंत आणि राठीला भलतीच महागात पडल्याची चर्चा सध्या सुरू आहे. म्हणूनच त्या मॅच मध्ये नेमकं काय झालं, पंत आणि राठीला दंड का ठोठावण्यात आला ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. शुक्रवारी अटल बिहारी वाजपेयी एकाना स्टेडियम या होम ग्राउंडवर खेळताना लखनौने मुंबई विरुद्ध दणदणीत विजय मिळवला, पण हा विजय लखनौला महागात पडल्याच्या चर्चा आहेत. बॉलिंग करणाऱ्या संघाला वीस ओव्हर पूर्ण करण्यासाठी नव्वद मिनिटांची वेळ देण्यात आली आहे, पण मुंबई विरुद्धच्या मॅचमध्ये लखनौ संघ निर्धारित वेळेपेक्षा एक ओव्हर मागे होता. त्यामुळे त्याला शेवटच्या ओव्हरमध्ये तीस यार्ड बाहेर एक फिल्डर कमी ठेवावा लागला. तसेच Mumbai Indians विरुद्धच्या सामन्यात स्लो ओव्हर रेट राखल्याबद्दल लखनौ सुपर जायंट्सचा कर्णधार रिषभ पंतला दंड ठोठावण्यात आला आहे. I P L आचारसंहितेच्या कलम दोन अंतर्गत संघाचा हंगामातील स्लो ओव्हर रेटशी संबंधित पहिलाच गुन्हा असल्याने रिषभ पंतला बारा लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे, अशी माहिती बीसीसीआयने प्रेस रिलीज मधून दिली आहे. रिषभ पंत सोबतच दिग्वेश राठीला देखील त्याच्या मॅच फीच्या पन्नास टक्के दंड ठोठावण्यात आला आहे. मुंबई विरुद्ध दिग्वेशने चार ओव्हरमध्ये एकवीस धावा देऊन नमन धीरची विकेट घेतली, तर मुंबईचा बॅट्समन नमन धीरला बाद केल्यानंतर त्याने नोटबुक स्टाईलमध्ये सेलिब्रेशन केलं, जो कलम दोनच्या पाच अंतर्गत लेवल एक चा गुन्हा समजला जातो. त्यामुळे त्याला दोन डिमेरिट पॉइंट देण्यासोबतच मॅच फीच्या पन्नास टक्के दंड ठोठावण्यात आला आहे. तर राठीला दंड लागण्याची ही दुसरी वेळ आहे. याआधी पंजाब किंग्ज विरुद्धच्या सामन्यात नोटबुक सेलिब्रेशन केल्याबद्दल एक डिमेरिट पॉइंट आधीच राठीच्या खात्यात जोडण्यात आला होता. पंजाब विरुद्धच्या सामन्यात प्रियांश आर्यला बाद करताना त्याने अशाच पद्धतीने सेलिब्रेशन केलं होतं. पंजाब किंग्ज विरुद्ध सर्वाधिक विकेट्स घेतल्याचा आनंद साजरा करण्यासाठी दिग्वेशला त्याच्या मॅच फीच्या पंचवीस टक्के रकमेचा दंड ठोठावण्यात आला होता. या सेलिब्रेशनमुळे त्याच्यावर अनेक स्तरांमधून टीका देखील झाली होती, पण मुंबई विरुद्धच्या सामन्यात दिग्वेश राठीने पुन्हा तीच चूक केल्याने यावेळी त्याला मॅच फीच्या पन्नास टक्के दंड ठोठावण्यात आलाय. दिग्वेशला I P L लिलावात तीस लाख रुपयांच्या बेस प्राइसवर लखनौ सुपर जायंट्सने संघात सामील केलं होतं. आपल्या सर्वोत्तम खेळामुळे अनेकांना चकित करणाऱ्या दिग्वेशचं एकीकडे कौतुक होत असताना दुसरीकडे त्याच्या या कृतींमुळे अनेक जण त्याच्यावर टीका देखील करत आहेत. दरम्यान दिग्वेशला दंड लावल्याने अनेक जण त्याची बाजू घेत त्याच्यावर झालेल्या कारवाईवर टीका करत आहेत. तर तुम्हाला दिग्वेशचा खेळ आवडतो का? दिग्वेश आणि रिषभ पंतवर झालेल्या या कारवाईवर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.